इराण आणि इस्रायल जो संघर्ष सुरू आहे त्याचा परिणाम काही प्रमाणात भारतावरती सुद्धा होतो आहे, कारण भारताचे जवळजवळ 1500 विद्यार्थी आज इराणमध्ये शिक्षण घेत आहे. इराण हा शिया देश आहे आणि जनरली इराण जे आपले काश्मीरमधले शिया मुलं असतात त्यांना स्कॉलरशिप देतं, तर त्याच्यामुळे काश्मीरचे अनेक विद्यार्थी मेडिकल किंवा इतर एज्युकेशन घेण्याकरता इराणमध्ये जातात आणि आता इराण आणि इस्रायलच्या युद्धामुळे त्यांच्या सुरक्षेला धोका निर्माण झालेला आहे, कारण इराणच्या सगळ्या मोठ्या शहरांवरती इस्रायल हे मोठ्या प्रमाणामध्ये हल्ले करत आहे. परंतु याच्यामध्ये 2-3 महत्त्वाचे मुद्दे आहे. एक म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी अशा धोकेदायक देशांमध्ये शिक्षणाकरता का जावं, त्यांनी आपलं शिक्षण हे भारतामध्येच का पूर्ण करू नये? जस्ट because त्यांना स्कॉलरशिप मिळते आहे आणि त्यांना त्या भागामध्ये जाऊन इराणशी मैत्री करायची आहे म्हणून ते तिथे जात आहेत, त्यांनी सुरक्षित भारतामध्ये असं आपलं शिक्षण का घेऊ नये, हा एक पहिला मुद्दा आहे. आणि दुसरं, जर ते स्वतःच्या शिक्षणाकरता जर तिकडे गेले असतील तर त्यांना परत आणण्याची जबाबदारी भारत सरकारची का? त्यांना जर परत जरी आणलं तरी विमानाचा जो खर्च आहे किंवा स्पेशल विमानं पाठवून भारत सरकार जो खर्च करेल त्या खर्चाची वसुली आपण या विद्यार्थ्यांकडनं करायला पाहिजेत, कारण हे सगळे जे विद्यार्थी आहेत हे सुखवस्तू घरामधले आहेत, यांच्याकडे पुष्कळ पैसा आहे आणि करदात्यांच्या पैशातून यांना इराणमधून परत आणलं जाऊ नये. तिसरं मात्र काही भारतीय हे भारत सरकारने त्यांना पाठवलेलं आहे आणि ते जर तिथे अडकले असतील तर त्यांना बाहेर काढणं ही भारताची जबाबदारी आहे. आणि भारताने सांगितलं पण आहे की जे भारतीय इराणमध्ये आहे त्यांनी जो आपला भारताचा जो दूतावास आहे इराणमध्ये त्यांच्याशी संबंधात राहावं आणि गरज पडली तर त्यांना इराणमधून बाहेर काढता येईल. आणि अशा प्रकारच्या मोहिमा आपण याच्या आधी अनेक वेळा राबवलेल्या आहेत.